अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवा, आमदार राहुल आवाडे यांची पावसाळी अधिवेशनात ठाम मागणी. इचलकरंजी शहर व परिसरामध्ये अंमली पदार्थांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून तरुण पिढी आणि कामगार वर्गाचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या विळख्याला वेळीच आळा घालणे गरजेचे झाले आहे. गांजा, ड्रग्ज, नशिली इंजेक्शने यांची खुलेआम विक्री व खरेदी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने विशेष मोहीम राबवून पोलीस प्रशासनास जबाबदारीने कठोर कारवाईचे आदेश द्यावेत, अशी मागणी इचलकरंजीचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी पावसाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली. युवक अंमली पदार्थांच्या आहारी जात असून त्यांचे भवितव्य अंधकारमय बनत आहे. त्यामुळे समाजात अस्थिरता निर्माण होत असून ही गंभीर बाब वेळीच थोपवणे आवश्यक आहे. तरुण पिढीचे भविष्य सुरक्षित राखण्यासाठी आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे आव्हानही आमदार आवाडे यांनी यावेळी केले.
अध्यक्ष महोदय, जून महिन्यामध्ये इचलकरंजी, सांगली, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातली 8 जण यांना पोलिसांनी पकडलेला गांजा, 41 किलो गांजा पकडला, परंतु यांना पकडून सकाळी पकडला आणि संध्याकाळी त्यांची सुटका झाली. अशी परिस्थिती फक्त पोलिसांच्या दुर्लक्षाच्या मुळे त्या ठिकाणी झाली.
धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.